नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 13 जुलै 2024 रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका असून हा बाजार दर शनिवारी भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला प्रामुख्याने खिल्लार बैल खूप मोठ्या प्रमाणावर बघायला भेटेल. त्याच्या खालोखाल तुम्हाला मित्रांनो म्हैसूरमध्ये बघायला भेटेल, माडवीमध्ये बघायला भेटेल, त्याचबरोबर तुम्हाला अजून इतर जातीमध्ये देखील बैल बघायला भेटेल, गावरानी वगैरे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, बाजार वगैरे हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने, त्याचबरोबर मित्रांनो बैलांच्या संख्येच्या दृष्टीने देखील उत्तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा असा बैल बाजार आहे. आणि आजचा जो व्हिडिओ असणार आहे, आता शनिवार बाजाराचे तुम्हाला जवळपास 3 ते 4 व्हिडिओ मी दाखवणार आहे. त्याच्यापैकी एक स्पेशल व्हिडिओ असणार आहे, तो व्हिडिओ स्पेशल वासरांवरती असेल, एक बैलांवरती असेल, अजून बाकी लाईव्ह सौदा वगैरे असेल त्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओ वगैरे मी दाखवणार आहे. तर सगळे व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कमेंट्स तेही सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या बंद अशी नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर चला मित्रांनो, बाजारात सुरुवात होऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला थोडं तुम्हाला शेतकऱ्यांचा बाजार दाखवू. शेतकरी असू राहिले. कुठले दादा?
शिंदे कोळगाव.
शिंदे गोडगाव. काय किंमत सांगितली?
55,000.
शिंदे गोडगावचं म्हटलं आता टांग्याचं आहे का शेती कामाचं आहे?
सांगायचे. शेती कामाचे बी टांग्याचे दोन्ही कामाला.
दोघी कामाचं आहे. दाताला 4 कसा?
दोन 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 आहे.
दोन आहे. अरे वा मित्रांनो, दाताला 2 दात आहे.
आता बनवतो.
आता बनवतो 2 दात. मग गाड्या वखल चालू आहे का?
गाड्या वकरला चालू, शूटिंग करून येईल.
अच्छा, झोपून दिशाल.
झोपून बी देऊ. हो.
काय किंमत म्हटली तुम्ही?
55 सांगायचे.
55 सांगायची. लागली बाजारात काय मागणी?
मागणी लागली 40-41.
कितीची? 40-41. काय सांगितलं फायनल?
फायनल 51,000.
फायनल 51. ओके, अजून कमी होऊन जाईल, काय टेन्शन नाही.
अजून कमी जास्त करून देऊन टाकू.
मोबाईल नंबर सांगा.
96 57 57 57 10 63.
96 57 57 10 63. काय?
पिंटू महाजन, शिंदे.
पिंटू महाजन शिंदेचे. काय किंमत आहे भाऊ? तुमचं आहे काय? हां, 35 आहे का?
35,000 रुपये.
दाताला 4 आहे का?
दाताला 4 आहे. हो.
चालेल, ठीक आहे.
गाड्याला चालतो, टांग्याला चालतो, वकरला नाही अजून.
गाड्या टांगायला चालतंय, वक्करला नाही का? चालेल, ठीक.
ढेपू ढेपू ढेपू.
आम्हाला टेकू
नाही नाही, जातेगाव बोलताना बोलताना पडधडीच्या पुढे ढेपू, पडधडीच्या पुढे ढेपू.
जातेगाव बोलटान. हां, पडदडीच्या पुढे टेकू. काय किंमत सांगितली याची?
35,000 सांगितले. 35.
35 सांगितली. कामाची बोली?
कामं सांगेल आहे, फक्त सांगेल, दुसरं काही नाही.
फक्त टांग्याला. दाताला किती? 4 का?
4 दात.
4 दात. Mobile number?
93 07 07 34 82 61.
93 07 34 82 61.
4
61. नमस्कार.
बोला.
काय नाव?
विनोद राठोड.
ए वो तो मांडव का ना बांध
विनोद राठोड.
विनोद राठोड.
कुठला?
ढेकूच आहे.
Thank you.
हे 35,000.
ले दे
ले दे तू.
लेअरचं करण केलं आमले काय
आपण तू मग 35 ठेव, तू का काय केलं ते
बोल बोल. हा
35 ठेव मग तू बोल काय
मागा शेट, मागा.
20,000
नमस्कार हो सर.
नाही
20,000.
बोला ना, काय बोलत?
अरे व्हिडिओ चालू आहे.
35 के 35 सांगितलं मी.
हा, बोला तुम्ही.
22 घे चाल मग रे. काय लिची?
काय लिशी सांग.
लास्ट 32, फायनल 32.
लाल.
24 नाही म्हणतो मग काय बोल.
मित्रांनो, बुराशाने 24ला मागितलं, फायनल पण 32 सांगितले. काय लागली ती भाऊ याच्या अगोदर बाजारात मागणी?
नाही नाही
नाही का अजून? चालेल, ठीक आहे.
50,000 रुपये घालून दिले.
मित्रांनो, आता आपण शेतकऱ्याच्या पट्ट्यामध्ये आलेलो आहे. तिकडे शेतकऱ्याचा बाजार, इथं देखील व्यापारी भरपूर असतात. बाजार हा बऱ्यापैकी सीझन हे आवरलं गेलेलं आहे. तुम्हाला बाजारात बघा, या असे म्हैसूर जे वासरं काही पडाले नाहीत ते असे बाजारात येत असतात. कुठले?
आंबा दांडा.
आंबा तांडा. दाताला किती वासरू हे?
दोन. दोन दोन.
दोघी तुमचे?
हा.
काय किंमत?
80,000.
दोघांचे 80,000. मित्रांनो, दोन दोन दात, दोघांचे 80,000. शेती कामाला चालते का? गाडी टांग्याला आणि गाड्याला? ओके. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 801084 0612.
801084 0612. काय नाव?
घोडेवाले दादा.
गोडेवाले दादा,
वालजेरी.
वालजेरीच्या. ठीक आहे. मित्रांनो, इकडे दिसत आहे भाऊ, बघून तिकडे पाहत आहे भाऊ. भाऊ, काय किंमत सांगितली?
सांगायचे 60,000 रुपये.
सांगायचे 60,000. गावरान खिल्लार, दाताला पूर्ण 6-6 दाते का? कामाची बोली भाऊ?
गाडी वखर.
गाडी वक्कर कंप्लीट, मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा की.
9307 3397 35 35.
9307 3397. तुमचं नाव?
दीपक पाटील.
दीपक पाटील. गाव?
मुंदखेडा.
हां, मुंदखेडा.
मुंदखेडा.
चालेल. मित्रांनो, इकडे दिसत आहे वासरा परत, एक म्हैसूरमध्ये, एक खिल्लारमध्ये. भाऊ कुठले?
गणपूर तांडा, बेलदारवाडी.
हा,
बेलदारवाडी, गणपूर तांडा.
बेलदारवाडी, गणपूर तांडा.
गणपूर तांडा.
काय किंमत वासरांची?
80,000 रुपये दोघांचे.
दोघांचे 80. दोन दोन दात का आदत?
एक दोन दात, एक आदात आहे.
हा आदत आहे का?
हा दोन दात आहे, तो आदात आहे.
तो आदत आहे.
हा.
ओके. टांग्याला चालू आहे?
टांग्याला चालू आहे.
चालू आहे का? गरीब आहेत का?
गरीब आहे.
मोबाईल नंबर सांगा.
7038 131452.
7038 131452. काय नाव?
दिनेश चव्हाण.
दिनेश चव्हाण. वासरू बघा, पेढा आहे. आपण आता बघू शेतकरी का व्यापारी. भाऊ, शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव?
एसके बिल्डिंग
दसके बर्डी. एका जगात ते पण आहे,
वेगळा वेगळा.
वेगवेगळं आहे का? मित्रांनो, दसके बर्डीचे शेतकरी आहे. मस्त दोन दोन आणलं एकदम.
दोन दात आदत आहे.
नाही आदत आहे.
वा यार मित्रांनो, आदत पण मग टांग्याला चुकलंय का काय गाड्याचं आहे?
गाड्याला टांग्याला.
चालू आहे मित्रांनो, गाड्याची बोली राहील, शर्यतीची बोली असणार. काय किंमत भाऊ?
ते सांगायची.
40 सांगायची, द्यायची 35.
35.
मोबाईल नंबर सांगा.
अय गोल्या, नंबर सांग.
मोबाईल नंबर सांग भाऊ.
86 68 43 17 81.
86 68 43 17 81. काय नाव भाऊ?
बोलू बोलू पाटील.
बोलू पाटील. मित्रांनो, हा बैल देखील शेतकरी का आपण? कुठलं गाव? गणेशपूर. हे गणेशपूर शिंदी. दाताला किती? सहा दात का करदात?
अर्धा.
करदात आहे का? कामाची बोली?
सर्व कामाला.
सगळ्या कामाची बोली. मार्क्या बाशा हौसपट्या सगळी गॅरंटी.
सगळे गॅरंटी.
काय किंमत सांगता?
45 45.
45 सांगता. लागली बाजारात काय मागणी? काय लागली?
लागले.
कितीपर्यंत?
35 पर्यंत.
35पर्यंत. काय सांगितलं तुम्ही?
शेवट 38 आहे.
शेवट 38 सांगितलं. मोबाईल नंबर सांगा.
98 900 900 66 367.
98 900 66 367. काय नाव?
पप्पू चला चला.
पप्पू शेलार का? भाऊ कुठले?
पिलकोड.
पिलकोडचे. शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. दोन आणले आज.
हा, दोन्ही घ्या.
काय किंमत सांगता?
त्यांची 70,000.
70,000.
हा.
मित्रांनो, पिलकोडचे व्यापारी आहे. 70,000 रुपये किंमत सांगताय. कामाची बोली?
सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला.
हो.
गाडी वखर कंप्लीट.
गाडी वखर लोखंड्या.
लोखंड पण मार्क्या भाषा हॉस्पिटल सगळी गॅरंटी.
हा, मारक्या बट्या सगळी गॅरंटी राहते.
मोबाईल नंबर सांगा.
9763 402515.
9763 40 25 15. काय नाव?
धनराज अशोक जाधव.
धनराज अशोक जाधव.
जाधव.
पिलकोड ना?
हो.
मित्रांनो, हे देखील शेतकरी दिसत आहे, पण वासरू मस्त आहे. कुठले हो बाबा?
दसके
दसके का? काय किंमत?
काय 20,000.
20. मित्रांनो, 20,000 रुपये किंमत सांगताय. दाताला
अजून बोलेल नाही.
आदत आली. झोपलाय का टांगा बिंग्याला?
सांगायला तुला ना.
झोपलाय का? काय लागली का बाजारात मागणी?
नाही ना अजून.
नाही लागली. कोणी आलं नाही. मोबाईल नंबर सांगा.
दादा, मोबाईल नंबर सांग रे बा.
तोच मोबाईल नंबर आहे.
एकच गोळा आहे ना.
एकच आहे का? तर बोलतो विचारा, मी एकच गावणार नाही म्हणे. मित्रांनो, ही देखील जोड शेतकऱ्यांची आहे.
भाऊ कुठले?
खर्च.
खरजई. काय किंमत सांगता बैलांची?
85,000.
85. दाताला किती आहेत?
दादाला करतात दोघं.
दोही करतात ते.
अजून वाढायचे आहे.
वाढायची. लागली बाजारात काही मागणी?
लागली मागणी.
कितीपर्यंत?
70पर्यंत मागतायत.
काय अपेक्षा आहे आपली?
75.
75. कामाची गॅरंटी?
सर्व सर्व.
गाडी वखर नागर लोखंडाची असेल ते, मारक्या भाषा हॉस्पिटल सगळं.
सगळं. सगळं.
मोबाईल नंबर सांगा.
7709 6526 75.
7709 6526 75. तुमचं नाव?
राजेंद्र दिनकर चव्हाण.
राजेंद्र दिनकर चव्हाण. मित्रांनो, ही जोड देखील शेतकऱ्यांची आहे. भाऊ कुठले?
काय?
चाळीसगावची का? शेतकरी का व्यापारी? शेतकरी का? काय किंमत सांगताय?
एक.
एकदा. दाताला किती बैल करतात ते का?
10 10.
कामाची बोली?
गाडी गाडी वक्कर.
हां, गाडी वखर का? मारक्या पैशाची, मारक्या पैशाची गॅरंटी राहील. काय किंमत म्हणले?
एक 10.
एकदा. काय लागली बाजारात मागणी? मागणी लागली काही?
आत्ता आले.
आत्ता आले. मोबाईल नंबर सांगा.
7709 09 21 75 21 75.
77 09 21 75. काय नाव?
देवीदास आगोने.
देवीदास आगोने.
आगोने.
नितीन भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
या का आज काही दिलं सकाळपासून काही?
हो, एकही आज. नाही जरा बाजार पाण्यामुळे बाजार थंड आहे आज.
अच्छा, तुमच्या भागात पान नाही ना?
हो, पाणी नाही आमच्या भागात.
ओके. दाताला किती?
सहा.
6 आहे का? कामाची बोली?
हो, सर्व कामाची बोल.
सगळे कामाची बोली का? काय किंमत म्हणले?
किंमत सांगायला 51,000 रुपये.
सांगायला 51, द्यायचे कमी असून जाईल का?
कमी जास्त होऊन जाईल.
नितीन भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
7767 08 11 84.
7767 08 11 84. नितीन आगोने ना?
हो, नितीन आगोने.